माझ्या मित्राचं घर बांधते तिथे प्रज्वलचं आणि आरवचं. तर आरव त्याचा छोटा भाऊ पाणी शिपतोय, बघूया काय करतोय, कुठे आहे तो. कोकणातली घराची घरं बांधण्याची पद्धती अशी असते चिऱ्यांची. झालं आहे मग सर्व घर भिंती वगैरे. तर बघूया आपण कसं आहे ते. ही पडवी आहे त्यांची.
आमचं पण येला.
काका या ना तुम्ही, तुम्ही ना आला तर का चॅनल माझा वाढणार कसा? काय बोलताय, बरे आहेत ना?
बरं आहे, तू कधी आलास?
मी आज सकाळी आलोय हो. नमस्कार. मग आतमध्ये मस्त आलो, गारगार वाटलं हो, बाहेरून पडतंय ना. आज घरचा मालक कुठे आहे? छोटा मालक कुठे आहे? तो पाणी शिकवत होता तो. नाही हो, shimga साठी आलोय ना मी. काय इथलाच, ह्याच गावातला आहे हो, वाडीतला. आरो कुठे, आरो कुठे आला? किचन वाटा वगैरे इकडे झालंय सर्व. आरव, अरे बबन कुठं आहे? तुझं घर बघायला आलो मी. काय करतोय यार, रणी पडतोयस रे तू?
मग यालाच का
आयला म्हणजे घरासाठी मोठा हातभार लावतोयस तू.
मग
घर कधीपर्यंत होईल मग?
वीस
मग दोन्ही दोन्ही पोरं आहे, मेहनत येत ती.
टी शर्ट छापलीस
मग टी शर्ट छापली, चॅनल ग्रो कसा होईल मग, बरोबर ना?
एकट्यालाच
एकट्याच रे मग मला पैसे लई जातात ना टी शर्ट छापायला. सध्या तरी मी दो दोन छापले आहेत, आपण नंतर छापू सर्व पोरांना, ठीक आहे ना?
निघालास पण
घर मस्त आला रे तुमचा.
निघालास
मग चल आता माडोल तोडतील.
एवढ्या लवकर काय?
हम्म, अरे गाव मुंबईवरून आलो तर एक्साइटमेंट आहे ना. कुठे भरणी टाकतोयस? अरे कामाला चांगला पोरगा आहे. संडाची टाकी येते तर ती भरतोय. हे ह्याच्यावरती आरो कपडे बिपडे धुणार ना तुम्ही? ह्याच्यावर कपडे बिपडे धुणार ना? अरे म्हणजे कपडे बिपडे धुवायला होईल मस्त, भांडी घासायला इकडे. होय, तो तोच प्लॅनिंग आहे. इकडे संडास बाथरूम आहे. कोकणात घर बांधण्याची ही पद्धत असते अशी. ही मंगिली कडली पडवी असणार आहे. तर आता जरा थोडं एक्सप्लोर करूया. डायरेक्ट आपण बाहेर आलो होतो. हे मंगिला जरा आपण प्रवेश केला असा. हे इकडे टॉयलेट बाथरूम, संडास बाथरूम, हे किचन झालं. इकडे काम चालू आहे. हे मस्त की हॉल, खूप मस्त हवा सुटले. कामगारांची गाणी बघा. हा मध्ये मला वाटतं हा देवाचा रूम असणार हंड्रेड, हा बरोबर देवरूम ना? हा देवरूम. त्याच्यानंतर हा एक प्रज्वलचा एक बेडरूम, इकडे काहीतरी चालू आहे. आणि त्याच्यानंतर हा एक आरवचा बेडरूम. प्रज्वल काय होतो इकडं?
घराच्या सुरुवातीला तिथे आळा बांधतात ना, आडा असं काहीतरी म्हणतात त्याला, तेव्हा नारळ वगैरे बांधतात ते हे ते. आरो चल पटकन माडवला आणायला, एवढ्या लवकर नाही कुठे. आरो चल.